ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण बघत आहोत नीतिशतकम आणि आजचा आपला श्लोक आहे वने रणे शत्रुजलाग्निमध्ये महार्णवे पर्वतमस्तके वा सुप्तं प्रमत्तं विषमस्थितं वा रक्षन्ति पुण्यानि पुराकृतानि रक्षन्ति पुण्यानि पुराकृतानि. तर या श्लोकामध्ये काय म्हणतात भर्तृहरी, आपलं रक्षण कोण करतं? वने रणे शत्रुजलाग्निमध्ये, म्हणजे वनामध्ये, जंगलामध्ये. जर आपण जंगलामध्ये राहत असू, जंगलामध्ये तपस्या करत असू, कारण आपल्या भारतामध्ये ही प्रथा होती, वानप्रस्थ आश्रमामध्ये लोक जंगलामध्ये राहायचे. आता जंगलामध्ये राहायचे, जंगलामध्ये हिंस्र पशु आहे, जंगलामध्ये चोर आहे, डाकू आहे, डकॉईट आहे, दरोडेखोर आहे, तर ह्या सगळ्यांपासून रक्षण कोण करणार? वने, वनामध्ये अनेक प्रकारची संकटं येऊ शकतात, तेव्हा वनामध्ये आपलं रक्षण कोण करतो? त्याचप्रमाणे रणे, युद्धभूमीवर, तुम्ही युद्धभूमीवर गेलेला आहात, तिथे तुमचा मृत्यू पण होऊ शकतो, पराजय पण होऊ शकतो. आता युद्धभूमीवर तुमचं रक्षण कोण करणार? म्हणजे रणे म्हटलं आहे, जे रणांगणात, तिथे पण धोकाच आहे, जंगलामध्ये पण धोकाच आहे. तर इथे रणे वने शत्रू जलाग्नीमध्ये, आता बरेचसे आपले शत्रू असतात आणि नेहमी ते आपला घात करण्याचा प्रयत्न करतात, काही ना काही कारणावरून भांडणं उकरून काढतात आणि आपल्याला कसा त्रास द्यायचा हेच त्यांना माहिती असते. म्हणजे शत्रू असतोच आणि शेजारीच आपले शत्रू असतात, आपल्याला काही फार लांब जावंही लागत नाही. तर या शत्रूपासून आपलं कोण रक्षण करतं? कारण शत्रूचा काही भरोसा नाही, केव्हा तो आपल्यावर हल्ला करेल आणि आपल्याला मारून टाकेल काहीच सांगता येत नाही. तेव्हा या शत्रूपासून आपलं कोण रक्षण करतं? तसंच अग्नी आणि जल. आता आपण या जगामध्ये राहतो, पंचमहाभूत या जगामध्ये आहे. आता जे आपण म्हणतो की तीन ताप, आदिभौतिक, आदिदैविक, आध्यात्मिक, हे ताप तर आहेच.
तेव्हा अग्नीची भीती आहे. कधीकधी आपल्या घराला आग लागू शकते, आपण जळून मरू शकतो किंवा पाण्यामध्ये पडून, नदीमध्ये पडून, कुठेही पडून आपण पाण्यामध्ये मरू शकतो. म्हणजे पाण्यामध्ये आणि अग्नीमध्ये आपलं कोण रक्षण करतं? म्हणजे अग्नीपासून आणि पाण्यापासून आपलं कोण रक्षण करतं? तसंच महार्णवे पर्वतमस्तके वा, महार्णवे समुद्रामध्ये, समजा समुद्रामध्ये तुमचं जहाज बुडलं आणि तरी तुम्ही वाचला. आता तुम्ही कसे वाचला? तिथे तुमचं रक्षण कोणी केलं? आणि पर्वतमस्तके, तुम्ही पर्वताच्या वरती शिखरावर जाऊन बसलेले आहात. आता त्या शिखरावर जाऊन बसलेले आहात, उपाशी आहे, आता एवढे कष्ट आहे, पण त्या पर्वताच्या शिखरावर पण तुमचं रक्षण केल्या जातं. म्हणजे आता बघा, अशा दुर्गम ठिकाणी समुद्रामध्ये, पर्वताच्या शिखरावर, वनामध्ये, युद्धामध्ये, शत्रूपासून, पाण्यामध्ये आणि अग्नीमध्ये, ह्या सगळ्यांपासून आपलं रक्षण कोण करतं? म्हणजे काहीतरी आहे की बरेचदा आपण बघतो की लोकं संकटात सापडतात, पण काही लोकं वाचतात. आता विमान कोसळलं, अनेक लोकं मरतात, पण त्यामधले काही लोकं वाचतातच. आता हे तुमचं रक्षण कोण करत आहे? असे कितीतरी आपल्या जीवनामध्ये संकटं येतात की आपण कधीही मरू शकतो. कधीकधी आपल्या गाडीचा अपघात होतो आणि अपघातामध्ये चार लोकं मरतात, पण दोन लोकं वाचतात. आता हे दोन लोकच कशी वाचली आणि चार लोकं कशी मेली? आता बघा, हे रहस्यच आहे ना. आपल्याला वाटते की आपलं रक्षण कोणी केलं, आपल्याला माहिती नसते की आपलं रक्षण कोण करत असतो. इव्हन भगवंताची भक्ती प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा आपल्याकडे सुकृत पाहिजे. म्हणून इथे भर्तृहरी काय म्हणतात, सुप्तम प्रमत्तम विषमस्थितम वा. तुम्ही झोपेमध्ये आहात, सुप्तम प्रमत्त, तुमचे प्रमत्ताची अवस्था झालेली आहे, तुमचे पागलासारखे झालेले आहे, तुम्हाला भ्रम झालेला आहे. आणि विषमस्थितम वा, आणि अनेक संकटामध्ये तुम्ही सापडलेले आहात. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे बघा, तुम्ही झोपलेले आहात, आता झोपेमध्ये कोणीही येऊन तुमचा खून करू शकतो. म्हणजे झोपेमध्ये पण कोणीतरी आपलं रक्षण करतो. झोपेमध्ये आणि प्रमत्त, तुम्ही पिशाच्चवत झालेला आहात, तुम्ही पागलासारखे वागता आहात, तरी तुमचं कोणीतरी रक्षण करतं.
आणि संकटात सापडलेले आहात तेव्हाही तुमचं रक्षण करतं. ते रक्षण कोण करतं? तर इथे भर्तृहरी म्हणतात, रक्षंती पुण्यानी पुरा कृतानी. तुम्ही पूर्वी केलेले तुमचे पुण्यकर्म हेच तुमचं रक्षण करत असतात. म्हणजे बघा, आपण आपल्या कर्माला महत्त्व देत नाही, पण अशा वेळेस हे कर्म कसे आपल्या उपयोगात येतात. ज्या वेळेस आपल्या जीवनाला धोका असतो तेव्हा हे पुण्यकर्मच आपल्याला वाचवतात. लोकांना वाटते ते पुण्यकर्म करून काय उपयोग आहे, काय होणार आहे पुण्यकर्म नाही केले तर. आता लाखो लोक परीक्षेला बसतात, यू पी एस सीच्या परीक्षेला बसतात. आता त्यामधले फक्त काहीच पास होतात, कारण त्यांनी काहीतरी पुण्यकर्म केलेलं असलं पाहिजे. त्याशिवाय तेवढ्याचाच नंबर का लागतो, बाकी एवढे सगळे नापास होतात. म्हणजे पूर्वजन्मामध्ये केलेले आपले सुकृत, आपण केलेले चांगले कर्म, आपण केलेलं पुण्य हे अशा वेळेस आपल्या मदतीला धावून येते. हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. स्वामीजी पण एका ठिकाणी म्हणतात, तुमचे वाईट कर्म, वाईट विचार आणि वाईट शब्द जर एखाद्या वाघाप्रमाणे तुमच्यावर झेप घ्यायला टपून बसलेले असतील तर तुमचे चांगले कर्म, चांगले विचार आणि चांगले शब्द हजारो लाखो देवदूतांसारखे तुमचं रक्षण करण्यास नेहमीच सज्ज आहे. म्हणजे बघा, आपले जे चांगले कर्म आहे, काया वाचा मनाने केलेले हे कर्म नेहमी आपले रक्षण करण्यास सज्ज असतात. आता आपल्याला कळलं की आपल्या पुण्यकर्माचं महत्त्व काय आहे, आपण सत्कर्म का केली पाहिजे, आपल्या भांडवलामध्ये पुण्यकर्म का पाहिजे, कारण कधीही केव्हाही कोणताही धोका उद्भवू शकतो. त्या त्यावेळेस आपल्याला वाचवणार कोण? ही आपली पुण्यकर्मच वाचवत असते. आपण म्हणतो भगवंत वाचवतो, भगवंत वाचवतोच, पण भगवंताची भक्ती प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा पुण्यकर्म पाहिजे. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, बहुत सुकृतांची जोडी तेव्हा विठ्ठली आवडी. म्हणजे इतके मी काही पुण्यकर्म केलेले आहे तेव्हा विठ्ठलाप्रती माझी भक्ती झालेली आहे. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. म्हणजे कितीतरी पुण्यकर्म केले. आता सगळ्यांनाच भगवंताची भक्ती प्राप्त होत नाही, आणि भगवंताची भक्ती प्राप्त झाली ती कशामुळे झाली? आपल्या चांगल्या कर्मामुळे, आपल्या पुण्यकर्मामुळे. मग आपले कर्म आणि भगवंत दोघंही आपलं रक्षण करतात, हे लक्षात ठेवा. म्हणजे ती भक्ती कशीही असो, ती आपली भक्ती सकाम असो की निष्काम असो, शेवटी भगवंताच्या चरणी भक्ती प्राप्त होणं.
लोक उपाशी राहतील पण भगवंतावर विश्वास करणार नाही. ते जीवनामध्ये खूप दुःख भोगतील पण भगवंताची आठवण करणार नाही, कारण त्यांचा भगवंतावरती विश्वासच नाही. ते भगवंताच्या अस्तित्वाला मानतच नाही. हे लोक नास्तिक आहे. म्हणजे भगवंताची भक्ती प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा सुकृत पाहिजे. म्हणून तर गीतेमध्ये भगवान म्हणतात, चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनोर्जुनः. म्हणजे चार प्रकारचे भक्त माझी आराधना करतात, माझी भक्ती करतात. ते कशामुळे? सुकृतीनं. त्यांनी काहीतरी सुकृत केलेलं आहे, त्यांनी मागच्या जन्मात काहीतरी पुण्यकर्म केलेलं आहे, म्हणून ते मला भजतात, म्हणून ते माझ्यावर भक्ती करतात, म्हणून ते माझं भजन करतात. म्हणजे बघा, भगवंताच्या चरणी भक्ती प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा सुकृत पाहिजे, पुण्यकर्म पाहिजे. हे जर पुण्यकर्म असेल आपल्याजवळ तर आपलं रक्षण होऊ शकते. पण लोकांची ही प्रवृत्तीच नसते. त्यांना वाटते की पुण्यकर्म कशाला करायचे, पुण्यकर्म म्हणजे लोकांना मदत कशाला करायची. ते एवढे स्वार्थी असतात, ते कधी इतरांचा विचारही करत नाही, चांगले कर्मच करत नाही. आता जीवनामध्ये जर चांगले कर्मच नसेल तर तुम्ही चांगल्या गोष्टी मिळण्याची अपेक्षा कसे करणार? तुम्ही जमिनीमध्ये बीजच रोवलेले नाही, बीजच पेरलेलं नाही आणि तुम्हाला वाटतं की जमिनीमधून चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे. आता ते उत्पन्न मिळणार कसं? जे तुम्ही पेराल तेच उगवेल. तुम्ही काहीच पेरलं नाही पण अपेक्षा खूप करता, मला खूप मिळालं पाहिजे. अरे बाबा, मिळण्यासाठी द्यावं लागतं. तुम्ही काहीच दिलं नाही आणि म्हणता की मला नुसतं मिळालं पाहिजे, तर मिळण्यासाठी सुद्धा द्यावं लागतं. आणि जेव्हा आपल्याला काहीतरी चांगल्या गोष्टी मिळतात तेव्हा हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण पूर्वजन्मामध्ये काहीतरी पुण्यकर्म केलेले असले पाहिजे. त्याशिवाय भगवंताच्या चरणी भक्ती लाभणं शक्य नाही आणि पुण्यकर्म करण्याची इच्छा पण मनात निर्माण होत नाही. नाहीतर सगळ्यांनीच पुण्यकर्म केले असते. ह्या जगामध्ये लोक एवढे पापकर्म करतात, नाईंटी पर्सेंट लोक पापकर्म करतात आणि त्या पापासाठी ते दुःख पण भोगतात. पण त्यांना कळत नाही की आपण जर पुण्यकर्म केले असते तर आपल्या जीवनामध्ये एवढे दुःख आलेच कुठून असते? हे दुःख आलेच नसते. आपल्याला भगवंताची भक्ती लाभली असती, लोकांची सेवा करण्याची इच्छा निर्माण झाली असती, आपण पुण्यकर्म केले असते आपण आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करून घेतली असती, आपल्या जीवनामध्ये नैतिकता आली असती. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये येण्यासाठी काहीतरी सुकृत पाहिजे, काहीतरी पूर्वजन्माचे संस्कार पाहिजे, पूर्वजन्माचे चांगले संस्कार पाहिजे, चांगले कर्म पाहिजे. कारण हा कर्माचा नियम आहे, तुम्ही जसं कराल तेच तुम्हाला मिळेल, आपोआप काही होत नाही. आपण नुसतं ओरडून काही उपयोग नाही. देवा मला दुःख का दिले, मला एवढे दुःख का दिले? तुम्हाला देवाने दुःख दिले नाही, तुमच्या कर्मामुळे तुम्ही दुःख भोगत आहात. देव तरी काय करणार? कारण तुमच्या वाईट कर्माचे फळं देवा देव तुम्हाला देईलच. फक्त काय चांगल्या कर्माचे फळं देवाने दिले पाहिजे आणि वाईट कर्माचे फळं आम्हाला नको आहे असं तर होत नाही. भगवंत फक्त कर्मफलदाता आहे, तो आपल्या कर्माचे फळं देतो. मग ते कर्म चांगले असो की वाईट असो, चांगले कर्म असेल तर भगवंत चांगले फळं देतील आणि वाईट कर्म असेल तर वाईट पण देतील. मग आपल्याला दुःख भोगावं लागेल. म्हणून आपण हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. इथे भर्तृहरी का आपल्याला सांगतो, पुन्हा पुन्हा का सांगतो? कारण आपल्याला माहिती नाही की आपल्या पुण्यकर्माचं काय महत्त्व आहे. जर हे महत्त्व जर आपल्याला माहिती असेल की या जीवनामध्ये माझ्यावर जरी कोणतंही संकट आलं तरी माझे पुण्यकर्म माझं रक्षण करणार आणि मी पुण्यकर्म केल्यामुळे भगवंत पण माझ्यावर प्रसन्न होणार, म्हणजे भगवंताचीही कृपा प्राप्त होणार आणि माझे पुण्यकर्मसुद्धा माझं रक्षण करणार. हे आपल्याला न कळल्या कळाल्यामुळे आपण पुण्यकर्म करत नाही आणि नेहमी पापकर्म म्हणजेच लोकांना त्रास देणं, लोकांना मदत करायची, लोकांचे दुःख दूर करायचे, लोकांवर प्रेम करायचं, हे न करता लोकांना उगीचच त्रास द्यायचा, हेच तर पापकर्म आहे. आणि आपण असंच करत असतो आणि त्यामुळे शेवटी जीवनभर आपल्याला दुःख भोगावे लागतात आणि आपली आध्यात्मिक प्रगती होऊ शकत नाही. हा पापी मनुष्य आहे, त्याची आध्यात्मिक प्रगती होणार कशी? पहिले त्याला पुण्यकर्मापासून सुरू करावं लागेल, पहिले त्याला चांगली कर्म करावी लागेल, तेव्हा त्याच्यामध्ये ज्ञान, भक्ती ह्या सगळ्या गोष्टी येईल. नाहीतर चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येणार कशा? आपोआप तर काही येत नाही. तर हेच आपल्या सुकृताचं महत्त्व आपल्याला दाखवून देण्यासाठी भर्तृहरीने या श्लोकामध्ये आपल्याला हे सांगितलेलं आहे की बघा, तुमचं रक्षण तुमचे कर्मच करणार आहे. तुम्ही कितीही संकटात सापडले, तुम्ही कुठेही असा, तुम्ही जंगलात असा, पर्वतावर असा, समुद्रात पडलेले असा, नदीत सापडलेले असा, अग्नीत सापडलेले असा, तुम्ही कोणत्याही धोक्यामध्ये सापडलेले असाल, पण जर तुमच्या पदरी पुण्यकर्म असेल आणि भगवंताची कृपा असेल तर तुमचं रक्षण झाल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही पुण्यकर्म न केल्यामुळे तुमच्या मनामध्ये भगवंताविषयी भक्ती नाही, तुम्ही नास्तिक आहात, नेहमी वाईट कर्म करत आहात, तर मात्र तुमचं रक्षण कोणीही करू शकणार नाही. कुणावरही दोष देण्यामध्ये काहीच अर्थ नाही. कुणालाही दोष आपण देऊ नये की अरे त्याच्यामुळे मला हे नुकसान झालं, त्याच्यामुळे हे दुःख झालं. जे काही होतं ते सगळं आपल्याच कर्मामुळे होत असतं, हे आपल्याला मान्य करावंच लागेल, कारण हा कर्मसिद्धांत आहे. कर्मसिद्धांत कोणीही टाळू शकत नाही. एका हाताने काही टाळी वाजत नाही. तेव्हा आपण काहीतरी केल्याशिवाय आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. म्हणजे आपण जर चांगलं केलं तर चांगली फळं आणि वाईट केलं तर वाईट फळं मिळणारच. हा नियमच आहे, हा सृष्टीचा नियमच आहे. तुम्ही मिरची खाल्ली आणि जीभ जळणार नाही असं होणारच नाही. तुम्हाला माहिती असो की नाही, तुम्ही मिरची खाल्ली की तुमची जीभ जळेलच. तुम्ही अग्नीमध्ये हात घातला, अरे मला माहीत नाही, पण तुमचा हात पोळणारच, कारण तो अग्नीचा नियमच आहे. आता मला माहिती नव्हतं म्हणून मी वाईट कर्म केले. तुम्हाला माहिती असो की तुम्हाला माहिती नसो, तुम्ही वाईट कर्म केले त्याची फळं तुम्हाला भोगावीच लागेल. कोणीही तुमचं रक्षण करू शकणार नाही. फक्त तुमचे पुण्यकर्मच तुमचं रक्षण करू शकेल. हेच भर्तृहरीने या श्लोकाद्वारे आपल्याला पटवून दिलेलं आहे. तेव्हा नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपलं जर रक्षण होत असेल, आपण जर आजारातून बरे होत असो, आपण जर अपघातामधून वाचलेलो असू, तर हे सगळं आपल्या पूर्वजन्मीच्या सुकृताचं फळ आहे, आपल्या पुण्यकर्माचं फळ आहे, भगवंताच्या कृपेचं फळ आहे. हे नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हेच भर्तृहरी आपल्याला या श्लोकाद्वारे सांगत आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.